मी अशोक दहिफळे, दैत्य नांदूरचा रहिवासी असून मी एक तीन महिन्यापूर्वी हे टाकलं होतं माहितीचा अधिकार. त्याच्यात गायगोठे आणि जलसिंचन एरी यासाठी मी माहिती मागितली होती आणि कोणची माहिती मला दिलेली नाही रानमळ साहेबांनी. तरी बी रानमळ साहेबांनी काय केलेलं आहे म्हणजे त्यांच्या नावाखाली किंवा त्यांच्या ना नावाने का प्रत्येक विहिरीला तेरा तीन तीस तीस हजार रुपये ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक हे सगळे मिळून हे झोल करायला लागले. ते तीस हजार रुपये मागत आहेत तरच विहीर मंजूर होईल. आज मै आठ महिने झाले गाव ग्रामपंचायतमध्ये माझे प्रस्ताव आहेत, अजून वर गेले नाहीत. मला पैसे मागत आहेत, रानमळ साहेब मागत आहेत, त्यांचे वरिष्ठ मागत आहेत. पैसे कुठून द्यायचे? माझे प्रस्ताव अजून तिथंच पडलेले आहेत, त्या प्रस्ताव अजून वर ढाकलले नाहीत. मग आम्हाला गायगोठा जातो कुठं? यासाठी मी माहिती मागितली तर मला कोणत्याच अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली नाही. आणि हे पैसे लाटायला हे सगळे सावध झालेले आहेत. तरी बी शासनाने आम्हाला सहकार्य करावं आणि चौकशी यांच्यावर चौकशी करून यांच्यावर कारवाई करा, यांना निलंबित करून टाका.
एम आर जी एसच्या माध्यमातून ज्या विहिरी त्या येऊ राहिल्यात का आपल्या शेतकऱ्याला, त्या त्या आपल्या रोजगार हमी मार्फत
रानमळ साहेब तीस तीस हजार रुपये
पैसे मागतायत, तीस तीस हजार रुपये मागतायत. तर हे गरीब शेतकऱ्यांनी असे पैसे कुठून आणायचे, कसे द्यायचे?
याची चौक
यांच्यावर चौकशी काहीतरी झाली पाहिजे, काहीतरी कारवाई करा, लोकांना न्याय मिळवून द्या.
लोकाला
माझं पूर्ण नाव भीमराव आसराजी दहिफळे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये जे अर्ज टाकले होते त्याची चौकशी आज लागली होती, परंतु मी अधिकाऱ्याला सांगितलं की जे चौक ज्यांनी अर्ज टाक अर्ज आहेत तुम्ही सरपंच, उपसरपंच, तुमचे ग्रामपंचायतीचे मेंबर एवढ्याने थांबावं, बाकीच्यांनी थांबू नये. परंतु तिथं कंपनीचे सगळे लोक येऊन थोडूच घातला आणि कुठलंही बी आमचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं नाही आणि त्यामुळं आम्ही त्या तिथून निघून आलो बाहेर.
चौक चौकशी झालीच नाही,
चौकशी झाली नाही पूर्ण त्याची.
हा तर ते त्याची चौकशी करून रानमळ साहेबांनी त्याची चौकशी करून बीडीओ साहेबाला त्या शिवसाहेबाला उत्तर द्यावा.
तर ती चौकशी पूर्ण झालेली नाही. कंपनीचेच मुलं तिथं बोलवले आणि त्या ठिकाणी जर आम्ही जास्त बोललो असतो तर भांडणं तर उद्भवले असते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो.
हा आमच्यावर दबाव टाकला.
तरी या ठिकाणी आमची एवढीच विनंती आहे की या रानमल साहेबाकडं त्यांना आम्ही सांगितलं होतं वॉर्निंग देऊन की तुम्ही फक्त जे आमचे अर्जदार आहेत एवढे थांबा आणि तुम्ही समोर समोर बोलू आपण. परंतु त्या ग्रामपंचायतीत एवढी गर्दी झाली त्या कंपनीच्या पोरायची आणि ती एक एकमेकाला काही अडकडे बोलायला लागली, मग ते भांडणं त्यांना होतील, मारामाऱ्या होतील, म्हणून आम्ही त्या ठिकाणून बाहेर निघून आलो. तरी तिची त्यांनी व्यवस्थित चौकशी केलेली नाही, तरी ती चौकशी व्यवस्थित व्हावी आणि आम्हाला पूर्ण न्याय मिळावा.